शिवशाहू फुले आंबेडकरांनाच्या विचारांच्या वारसावरती चालणारा राष्ट्रवादी Congress पार्टी हा पक्ष आहे. आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, राज्याचे नेते अजितदादा पवार यांच्या विचारांची सांगड घालून सर्व धर्मांना सामावून घेऊन खरं तर पक्षाची वाटचाल चालते. आणि वैयक्तिक जर माझा विचार केला तर माझे वडील हे काँग्रेसच्या मुशीतले कार्यकर्ते. 1960-65 सालापासून त्यांनी त्यांच्या हयातीच्या शेवटच्या श्वासापर्यंत, कोरोनामध्ये त्यांचं निधन झालं तोपर्यंत त्यांनी सर्व धर्मसमभाव पाहून सगळ्यांची कामं केली, समाजाला सगळ्यांना बरोबर घेतलेलं आहे. लोक हुशार झालीत, कोण कोणाला टार्गेट करतं, कोण मतांसाठी फक्त इथून उभं राहतं हे लोकांना कळतं, लोकांची कामं कोण करतं आणि वेळ आल्यानंतर कोण पाठीशी उभं राहतं हे सर्व समाजांना माहिती आहे. त्यामुळे ते टार्गेट करतात, परत ते जवळ घेतात, पण वेळ आली की परत ते त्यांची जी आतलं जे आहे ते दाखवतात, गुण दाखवतात. त्यामुळे नागरिक हुशार आहेत. सर्व धर्मियांना बरोबर घेऊन जाणारा राष्ट्रवादी पक्ष आहे. त्यामुळं सर्व नागरिकांनी जातीवाद आणि धर्मवाद याच्यामध्ये न पडता भारत माझा देश आणि आपण सारे भारतीय आहोत या उक्तीप्रमाणे आपल्या प्रार्थनेप्रमाणे एकत्र राहिलं पाहिजे. आणि जे धर्मवाद पेटवतायत किंवा जातीवाद पेटवतात त्यांना सत्तेपासून दूर ठेवलं पाहिजे.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.